नमस्कार, Tai's Kitchen YouTube Marathi चॅनलवर आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला तांदळाचे पापड दाखवणार आहे, तेही अगदी सोप्या पद्धतीने. तर हे पापड मी तुम्हाला लाटून दाखवणार आहे. वाफेवरच्या पापडापेक्षा हे पापड पटकन होतात आणि एक जण सहजपणे 1 किलोचे पापड एका दिवसात बनवून तयार होतात. चला तर रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी मी इथं 1 किलो राशींचे तांदूळ घेतलेले आहे. आता हे तांदूळ मी स्वच्छ 3 ते 4 पाण्याने धुवून घेत आहे. तर आपल्याला हे तांदूळ छान चोळून धुवायचे आहे. आता मी इथं छान तांदूळ धुवून घेतलेले आहे. हे भिजू घालण्यासाठी मी इथं एक डब्बा घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपले पूर्ण तांदूळ काढून घेत आहे. तर इथं तांदूळ मला 3 दिवस भिजवायचे आहे. यामध्ये तांदूळाच्या वरती भरपूर पाणी टाकायचं आहे आपल्याला. एकदा हलवून घेणार आहे. आता झाकण लावून मी याला 3 दिवस भिजू देणार आहे. 3 दिवस भिजवल्याच्या नंतर मी तांदूळ स्वच्छ अशा चाळणीवरती गाळून आणि सावलीमध्ये वाळून घेतले आणि गिरणीमधून दळून आणलेलं आहे बारीक पीठ. इथं मी डिंकाचा खडा घेतलेला आहे, तो ताटाला आणि बेलण्याला लावण्यासाठी मी याच्यामध्ये पाणी टाकून घेत आहे. याला थोडंसं आपण भिजू देणार आहोत. इथं मी सारख्याच मापाचे 2 ग्लास घेतलेले आहे, एक पाण्यासाठी आणि एक पिठासाठी. तर एकामध्ये मी इथं मापण्यासाठी पीठ घेत आहे. तर पीठ आपल्याला जास्त दाबून भरायचं नाही, हलकं फुलकंसंच पीठ आपल्याला ग्लासमध्ये भरून घ्यायचं आहे. इथं मी ज्या ग्लासाने पीठ घेतलेलं आहे त्याच ग्लास भरून मी पाणी घेतलेलं आहे आधण ठेवण्यासाठी. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. दुसरं आपल्याला याच्यामध्ये काहीही टाकायची गरज नाही. आणि आपल्या पाण्याला छान खळखळून उकळी आलेली आहे. तर उकळी आल्यावरच आपण याच्यामध्ये पीठ टाकणार आहोत. आता मी यामध्ये मापून घेतलेलं पीठ टाकून घेत आहे. पिठावरती पाणी फिरल्याच्या नंतर मी इथं घोटणीने हे पीठ घोटून घेत आहे. तर छान आपल्याला इथं पीठ घोटून घ्यायचं आहे. इथं मी पीठ छान सगळं घोटून घेतलेलं आहे. आता या घोटणीचं मी पीठ काढून घेत आहे. अगदी कमी गॅसवर मी याला 1 मिनिटभर वाफ देऊन घेणार आहे. झाकण ठेवून याचा वाफ देऊन घेत आहे. 1 मिनिटाच्या नंतर मी गॅस बंद करून टाकलेला आहे. तर तुम्ही बघू शकता पीठ आपलं छान वाफ बसलेली आहे. पिठाचा गोळा बनवला जातोय तर तो सहज बनतोय, हाताला चिकटत नाहीये. इथं मी स्वच्छ कॉटनचा कपडा घेतलेला आहे ओला करून आणि त्यामध्ये मी पूर्ण पीठ काढून घेत आहे. तर आपल्या पिठाला छान उकड बसली की आपल्या पापड अजिबात फाटत नाही आणि खूप छान पापड लाटल्या जातात. तर हे मी छान असं मळून घेणार आहे कपड्यामध्ये.
कपडा ओल्या केल्याने आपलं पीठ कपड्याला चिकटत नाही. तर छान इथं पीठ माझं मळून झालेलं आहे. आता यामधील मी आपल्याला पापड जेवढा छोटा मोठा लाटायचा आहे तेवढा उंडा मी तोडून घेत आहे आणि बाकीचं राहिलेलं पीठ सुद्धा आपण झाकून ठेवणार आहोत. इथं मी परात घेतलेली आहे, जड बुडाची परात घ्यायची आहे आणि इथं मी पापड करण्याचं बेलणं घेतलेलं आहे. याचा कलर गेलेला आहे म्हणून मी याला चिकटपट्टीने सारखे असं रॅप करून घेतलेलं आहे. आता डिंकाच्या पाण्यातील आपल्याला हात परातीला लावायचा आहे आणि बेलण्याला सुद्धा लावून घ्यायचा आहे. इथं बनवून घेतलेला उंडा मी परातीवरती ठेवते आणि आपला पापड मी लाटत आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने एकसारखा पापड आपल्याला हलक्या हाताने लाटायचा आहे सगळीकडून. तर छान आपला पापड झालेला आहे आणि मी आता तुम्हाला काढून दाखवत आहे. अशा पद्धतीने आपला पापड सहज निघून तयार होतो. छान पातळ झालेले आहे आपले पापड, तुम्ही बघू शकता किती छान झालेले आहे. आता हे पापड तुम्ही उन्हाला सावलीला कुठेही वाळवू शकता. तर मी इथं हे पापड उन्हामध्ये टाकत आहे. तुम्ही पंख्याखाली सुद्धा हे पापड सहज वाळतात, पंख्याखालीही टाकू शकता. तर आपले पापड इथं बनवून तयार झालेले आहे आणि सुकलेले सुद्धा आहे. आहे की नाही सोप्या पद्धतीने केलेले पापड? अगदी एक बाई एका दिवसामध्ये 1 किलोचे पापड सहज लाटतात. तर छान झालेले आहे. मी तुम्हाला तळून दाखवत आहे. कढाईमध्ये तेल गरम झालेलं आहे, यामध्ये मी पापड तळून घेते आणि मऊ खूप छान होतात हे पापड. त्यामध्ये काही टाकण्याची गरज नाहीये. तुम्हाला वाटतंच तर तुम्ही यामध्ये तीळ आणि खाण्याचा सोडा सुद्धा टाकू शकता किंवा पापड खारही यामध्ये टाकू शकता. तर बघा आपला पापड किती फुललेला आहे, मस्तच झालेले आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.